नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या शाळा लवकरच चालू होतील आणि डब्यामध्ये काय द्यायचं हा प्रश्न नेहमी सर्वांना असतो. जेव्हा मुलांना पोळी भाजी नको असते त्यावेळी तुम्ही हा मुलांच्या डब्यामध्ये पदार्थ नक्की बनवून देऊ शकता. असंही आपण भोपळ्याची भाजी बनवतो पण ती मुलांना बिलकुलच आवडत नाही. याला आमच्याकडे भोपळा म्हणतात, बरेच जण याला दुधीसुद्धा म्हणतात. आता आपण इथे एक भोपळा घेतलेला आहे आणि भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. वाटीच्या साहाय्याने भोपळा खिसून घेतला तर अगदी झटपट होतो आणि व्यवस्थित असा तो खिसलासुद्धा जातो. आता भोपळा खिसून झाल्यानंतर मी इथे भोपळ्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि बुडाकडला आणि शेंड्याकडला थोडासा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीवर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला भोपळा खिसून घ्यायचा आहे. यामधलं मी बी काढून घेतलेलं नाही. जर भोपळा जास्त मोठा असेल तर त्यामधलं बी काढून घ्यायचं आहे, म्हणजे भोपळ्यामध्ये जर बी तयार झालेला असेल तर बी काढून आपण भोपळा हा खिसून घ्यायचा आहे. अगदी झटपट खिसला जातो. मी त्या अशाच पद्धतीने सगळा भोपळा खिसून घेतलेला आहे आणि त्याची खीस बनवून घेतलेला आहे. आपले भोपळ्याचं खीस तयार झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, 2 चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर टाकून घेतलेला आहे. आणि भोपळ्याचा खीस खिसल्यानंतर आपल्याला लगेच त्याचा हा पदार्थ बनवण्यासाठी घ्यायचा आहे. जास्त वेळ ठेवला तर खीस हा काळा पडतो. पाव चमचा मी हातावर चोळून ओवा टाकून घेतलेला आहे आणि 4-5 चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि सगळं हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्याच्या खिसाला हा खूप पाणी सुटते, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायची गरज पडणार नाही. सगळा किस हा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे मसाले हे खिसाला व्यवस्थित लागतील. त्यानंतर याच्यात मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये पीठ तुम्ही कमी जास्त टाकून घेतलं तरीही चालेल. आता हाताने व्यवस्थित असं पीठ या किसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये बिलकुल पाणी टाकलेलं नाही. आपल्या किसाच्या पाण्यामध्येच किंवा भोपळ्याच्या पाण्यामध्येच पीठ हे व्यवस्थित भिजलं जातं. जर तुमचं पीठ कोरडं राहत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. जसजसं आपण पीठ मळत जाईल तसतसं ते पीठ ओलं होत जाईल आणि व्यवस्थित असं मळलं जाईल. याला पाण्याची गरज मला तरी पडली नाही. जर तुम्हाला गरज पडली तर थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. आता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे.
व्यवस्थित असं मळलं गेलेलं सुद्धा आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. आता पीठ मळून तयार झाल्यानंतर मी ते एक पोळीपाट घेतलेलं आहे. त्यानंतर एक ओलं कापड घ्यायचं आहे आणि कापड आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ते गच्च पिळून घ्यायचं आहे, फक्त ते ओलं करून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं आपण हाताने पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण पीठ मळलेलं होतं त्यातलं थोडंसं आपण गोळा काढून घेऊया आणि या कापड्यावर आपल्याला थापून घ्यायचं आहे. हे आपण भोपळ्याचे धपाटे बनवणार आहोत किंवा भोपळ्याचे थालीपीठ म्हणलं तरी चालेल. आणि हे थालीपीठ खायला खूप मस्त लागतात आणि खूप पौष्टिक पण असतात, चवदार असे होतात आणि तुम्ही मुलांना डब्यात दिलं तरीही ते दुपारपर्यंत एकदम छान मऊ असे राहतात. आता हाताने व्यवस्थित असं थापून त्याला गोलाकार देऊन घेऊया आणि अशा पद्धतीने हे आपले भोपळ्याचे धपाटे थापून तयार झालेले आहेत. जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं पाणी लावून आपण याला थापून घ्यायचं आहे. थापायला काही अवघड जाणार नाहीत. त्यानंतर वरून बारीक थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि यावर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. तीळ टाकल्यामुळे दिसायला खूप छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते. त्यानंतर मी अशा पद्धतीने याला छिद्र पाडून घेतलेले आहेत. छिद्र का पाडतात हे मलाही माहीत नाही, अगोदरपासून सर्वजण याला छिद्र पाडतात म्हणून मी पण पाडून घेतलेले आहेत. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ते तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तेल टाकल्यानंतर यावर आपण जे धपाटे बनवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. अलगद कापड उचलायचं आहे आणि यावर हे धपाटे टाकून घ्यायचं आहे आणि एका साईडने उचलून आपल्याला हे कापड काढून घ्यायचं आहे. अगदी सहज निघते, निघत नसेल तर अगदी एक 5-10 सेकंद थांबा आणि मग काढा, सहज निघेल. आणि वरून थोडंसं धपाटं कोरडं व्हायला लागल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि याला पलटून घेऊया. आणि पलटून घेतल्यानंतर परत याला आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आलटून पालटून अगदी खुसखुशीत छान असं हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकत असाल, एकदम मस्त असं होतं. कलर पण खूप छान येतो, दिसायला तर खूप छान दिसते पण खायला पण तेवढंच चवदार लागतं. तुम्ही हे धपाटे दह्यासोबत, लोण्यासोबत किंवा तुपासोबत किंवा कोणतंही लोणचं असेल तर त्यासोबत खाल्लं तरी चालेल किंवा अगदी काही न घेता नुसतं खाल्लं तरीही खूप छान लागतं. आलटून पालटून आपण याला दोन्ही साईडने छान भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर आपण याला काढून घेऊया. हे आपलं मस्तपैकी भोपळ्यापासून तयार झालेलं धपाटं आहे, खूप छान लागतं. मुलांना तुम्ही डब्यामध्ये हे धपाटं नक्की बनवून देऊ शकता, मुले नक्कीच आवडीने खातील. ज्यावेळेस तुम्हाला पोळी भाजी बनवायची नसेल त्यावेळेस तुम्ही हे धपाटं एकदा नक्की बनवून पहा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.